अंबरनाथ ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे शहर मात्र गेल्या काही दिवसांपासून वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे चर्चेत आले. यातच आता आणखीन एका हत्येच्या प्रकरणानं अंबरनाथ चांगलंच हादरले. भर दिवसा एका महिलेची चाकू भोसकून सगळ्यांसमोर निर्घृण हत्या होते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे हत्येनंतर आरोपीनं स्वतःला पोलिसांसमोर सरेंडरही केल्याचं बोललं जातंय. या हत्या प्रकरणाचा आता उलगडा झालाय आणि यातूनच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अंबरनाथच्या हुतात्मा चौकाकडून स्टेशनकडे जाणारा रस्ता, या ठिकाणी एक साईबाबा मंदिर आहे. या मंदिराच्या शेजारील पायऱ्यांवरती 35 वर्षांची सीमा कांबळे आणि 29 वर्षांचा राहुल भिंगारकर बोलत बसले होते. पण अचानक त्यांच्यामध्ये वाद झाला. पण हा वाद इतका टोकाला गेला की काही समजायच्या आतच राहुलनं सीमाच्या पोटात चाकू भोसकला आणि एकदा नाही तर अनेकदा. त्यानंतर मृतदेह तिथंच सोडून पळ काढला. आसपासची लोक त्याला अडवायला गेली, पण तो क्रूरपणे त्यांच्याही अंगावरती धावून गेला. सीमाची हत्या केल्यानंतर राहुलनं तिथून पळ काढला.
पहिला तिला चाकू मारायला गेला, मी बोलायला गेली, का रे बाळा मारतो तिला चाकू, काय झालंय? हे बोलतो तुला बी खलास करत, डायरेक्ट असा बोलला. हा? तेवढंच माझं पोरगा आलं, म्हणलं जा रे बाबा सोडो ते याला.
त्या बाईला उचलून
ते हे आहे, याला बी मारला असं. मी म्हणलं बाबा पब्लिक नाही, कोण सोडवायला नाही, काय नाही साहेब, काय करणार?
कशाने मारलं?
चाकू, मोठा चाकू, हा मोठा खंजीर होता.
खंजर होता हे.
पहिले पोटात उपसलं तर साहेब, मी स्वतः बघितलं डोळ्याने.
दोन वेळा चाकू मारला साहेब. मी त्याच्यात आलो तर तो पळाला, तर त्याला काय बोललो, काय कशाला रे मारतो असं बोललो.
कुठे चाकू मारला?
दोन वेळा पोटात मारला त्याने, पोटात मारला.
कुठं मार?
मग लगे मी बोललो त्या बाईला मी रिक्षात टाकल्या.
त्यानंतर तिथे जमलेल्या लोकांनी या सीमाला तातडीनं जवळच्या एका खाजगी रुग्णालयात नेलं, मात्र तिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. भर दिवसा झालेल्या या घटनेमुळे अंबरनाथ शहरात खळबळ उडाली. या हत्या प्रकरणाचा आता उलगडा झालाय. त्यानुसार अंबरनाथच्या बारकूपाडा भोईर चाळ परिसरात शेजारी राहणारे सीमा कांबळे आणि राहुल भिंगारकर यांचे प्रेमसंबंध होते. सीमा विवाहित होती तर राहुल हा अविवाहित होता. पण सीमाला तिचा नवरा सोडून गेला होता. सीमा ती आपल्या 13 वर्षांच्या मुलीसोबत एकटीच राहायची. ती बेबी सिटिंगमध्ये काम करायची. सीमानं राहुलला असलेल्या प्रेमसंबंधातून त्याला 2.5 लाख रुपये उसने दिले होते. पण बरेच दिवस लोटले, राहुल काही पैसे द्यायचं नाव घेत नव्हता. त्यामुळे सीमानं राहुलच्या मागे तगादाच लावला. माझ्याशी लग्न कर नाहीतर पैसे परत कर अशी ती सारखीच त्याला म्हणायची. एवढंच नाही, लग्न जर केलं नाही तर बलात्काराची केस टाकेल अशी धमकी देखील तिनं राहुलला दिली होती. त्यामुळे राहुल पुरता वैतागला होता.
दुहेरी कात्रीत सापडलेल्या राहुलनं अखेर सीमाचा काटा काढायचं ठरवलं. त्यानं सीमाला अंबरनाथ स्टेशनच्या भीमनगर परिसरातील साईबाबा मंदिराशेजारच्या पायऱ्यांवरती भेटायला बोलवलं. दोघे भेटले. सुरुवातीला बोलणं सुरू असतानाच दोघांमध्ये अचानक वाद झाला. कडाक्याचं भांडण झालं. यातच राहुलनं सीमावरती चाकूनं सपासप अनेक वार केले आणि तिथून पळ काढला. यानंतर तो स्वतःला जाऊन पोलिसांसमोर हजर झाला असंही बोललं जातंय. सीमाला लोकांनी उचलून जवळच्या रुग्णालयात नेलं, मात्र तिचा मृत्यू झाला होता. सीमाच्या पोटावर, ओटीपोटावरती, मांडीवरती आणि मुख्यतः म्हणजे छातीवरती घाव करण्यात आले होते, त्यामुळे ती वाचू शकली नाही. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला. तर दुसरीकडे राहुल भिंगाकर याचीही चौकशी सुरू आहे. या संपूर्ण घटनेने अंबरनाथ शहरात एकच खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.